shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. माघी गणेश जयंतीला विनायकचतुर्थी किंवा तिलकुंदचतुर्थी असे म्हणतात. महाराष्ट्रात काही ठिकाणी या दिवशी 1.5 दिवसाचा गणपतीला आणलं जातं आणि गणेशोत्सव साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार गणपतीने राक्षसांना मारण्यासाठी 3 वेळा अवतार घेतला होता. पहिला अवतार वैशाख शुक्ल पौर्णिमेला, त्याला पुष्टिपती विनायक जयंती म्हणतात. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थी, जी गणेश चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर तिसरा अवतार म्हणजे माघ शुक्ल गणेश जयंती. श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजे ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असतात. यावर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी सोमवार 12 फेब्रुवारी 2024 रोजी संध्याकाळी 5:44 सुरू होणार असून मंगळवारी म्हणजे 13 फेब्रुवारी रोजी दुपारी 2:41 असणार आहे. उदयतिथीनुसार 13 फेब्रुवारीला गणेश जयंती साजरी केली जाईल. गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नान झाल्यानंतर जे आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची. आपल्याला काय करायचं, गणपती बाप्पांच्या मूर्तीला तुम्हाला एक तामणामध्ये घ्यायचं आणि त्याला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. तुम्ही पाण्याने अभिषेक घालू शकतात किंवा पंचामृताने घालायचा आहे. आपल्याला काय करायचं, 11 पळी आपल्याला गणपती बाप्पांवर पाणी हे अर्पण करायचं. प्रत्येक पळी जे आपण पाणी अर्पण करतील ते आपल्याला ओम विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत हे पाणी जे आहे गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे म्हणजे ह्याला तीर्थसुद्धा म्हणू शकतात, हे आपल्या मुलांना आवर्जून आपल्याला प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि म्हणूनच जे आहे आपल्याला गणपती बाप्पांची गणेश जयंतीच्या दिवशी विशेष सेवाही करायची, पूजाही करायची आणि त्याचबरोबर काही उपाय देखील करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्यामुळे आपल्याला सर्व अडचणीतनं सर्व विघ्नातनं मार्ग तर मिळणारच आहेत, पण त्याचबरोबर आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय म्हणू शकतात किंवा सेवा म्हणू शकता, जी प्रत्येकाने जे आहे गणेश जयंतीच्या दिवशी करायची आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येईल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्यामध्ये किंवा आपल्या घरामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये यश हे मिळत नाही. आपण कष्ट तो करतोय पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये पैसा तर येतोय पण आलेली लक्ष्मी स्थिर राहत नाही. त्याचबरोबर जर आपण नोकरी करत असेल तर नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल किंवा व्यवसाय करत असेल तर तो व्यवसाय नीट चालत नसेल, घरामध्ये वारंवार कटकटी होत असतील, भांडणं होत असतील, तर आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशी हा प्रभावी उपाय नक्की करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्याला ह्या सर्व समस्या, सर्व विघ्नांपासून मुक्तताही मिळणार आहे. आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशी लवकर सकाळी उठायचं आहे. स्नान झाल्यानंतर ganpati बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. त्यांना आवडणारी फुलं, दुर्वा ह्या ganpati बाप्पांना अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय सुरू करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये गुळाचा खडा घ्यायचा आहे. अगदी छोटासा खडा पण नाही घ्यायचा आणि एकदम मोठा पण नाही घ्यायचा आहे. मध्यम आकाराचा गुळाचा खडा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला एक चमचाभर गाईचं तूप हे टाकायचं आहे. आणि ही वाटी जी आहे आपल्या देवघरामध्ये असलेल्या ganpati बाप्पांसमोर आपल्याला ठेवायची आहे. आणि तिथेच बसून जे आहे आपल्याला एक वेळा ganpati अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना ज्या आहेत त्या ganpati बाप्पा पूर्ण करतात. आता हा जो उपाय आहे आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. तर आपल्याला काय करायचे, ही जी वाटी आपण गुळाची आणि तूप ठेवलेली वाटी ganpati बाप्पांजवळ ठेवलेली आहे ती आपल्याला उचलायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक आरतीचं ताट घ्यायचं आणि एक तांब्यामध्ये आपल्याला पाणी देखील घ्यायचं आहे. ह्या तिन्ही वस्तू घेऊन जायचं आपल्याला गाईजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर तुम्ही हा उपाय घरी करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यामध्ये जाऊन किंवा गोशालेमध्ये जाऊन करू शकतात किंवा वाटेमध्ये कुठेतरी तुम्हाला गाय ही दिसणारच आहे, तर तिथे जाऊनसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. तर आपल्याला काय करायचं आहे, गाईजवळ गेल्यावर सगळ्यात पहिला तिच्या दोन्ही पुढच्या पायांवर जे आहे आपल्याला पाणी हे अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर जे आहे तिचं औक्षण करून घ्यायचं आहे. तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर जे आहे हे ज्या वाटीमध्ये गुळाचा खडा आणि तूप आहे ते आपल्याला गाईला खायला द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला गाईच्या भोवती जे आहे 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि 11 प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम गण गणपते नमः किंवा श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा निरंतर जप करत करत जे आहे आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आणि त्यानंतर जे आहे आपल्याला गाईच्या पायाखालची जी माती असते ती थोडीशी माती उचलून घ्यायची आहे आणि त्याने आपल्या कपाळावर टिळक हा लावायचा आहे. कारण असं म्हटलं जातं, ज्या ठिकाणी गोमाता विश्राम करते त्या ठिकाणी कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसते. त्याचबरोबर त्या स्थानावर 33 कोटी देवी देवतांचा वास असतो आणि म्हणूनच तो टिळा आपल्याला आपल्या कपाळावर लावायचा आहे. त्याचबरोबर ती माती आपल्या घरीसुद्धा घेऊन यायची आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर त्याने टिळक हा आपल्याला लावायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला गोमातेला हात जोडून प्रार्थना करायची आणि आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व समस्यांबद्दल आपल्याला तिला सांगायचे किंवा इतरही तुमच्या कोणत्या समस्या असतील किंवा इच्छा असतील, आकांक्षा असतील, त्या आपल्याला गोमातेला हात जोडून सांगायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व संकट, सर्व दोष हे दूर होतात. कारण गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो आणि जी आपण सेवा केलेली आहे ती अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला ganpati बाप्पांचे कृपा आशीर्वाद मिळत असतात. आणि ganpati बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि ते आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न दूर करतात. कारण ganesh जयंतीच्या दिवशी ganesh तत्व 1000 पटीने ह्या भूतलावर जास्त कार्यरत असतात आणि अशा स्थितीमध्ये जर आपण काही उपाय केले तर त्याचा प्रभाव देखील खूप जास्त पटीने आपल्याला मिळत असतो. आणि म्हणूनच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याची माहिती मिळेल आणि प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.